नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, टोमॅटो आणि कारली बाजाराची माहिती घेणार आहोत. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच सोमवारी सोयाबीनच्या दरात सुधारणा पाहायला मिळाली. सोयाबीन खरेदीचे प्रक्रिया प्लांटचे भाव हमीभावावर पोहोचलेत. प्रक्रिया प्लांटचे भाव 5200 ते 5400 रुपयांच्या दरम्यान पोहोचलेत, तर खुल्या बाजारात भाव पातळी 5000वर पोहोचली आहे. सोयाबीनला सरासरी 4900 ते 5100 रुपयांपर्यंत भाव मिळतात. सोयाबीनची बाजारातील आवक कमीच आहे, त्यामुळे सोयाबीनच्या दराला चांगला आधार आहे. सोयाबीनच्या दरातील सुधारणा कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाच्या दरात चांगली सुधारणा झाली आहे. बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला आधार मिळतोय. 1 जानेवारी पासून कापूस आयातीवर 11% शुल्क लागू झालंय, तर सरकीचेही भाव वाढलेत. भाव वाढत असल्याने बाजारातील आवक कमी झाली आहे. यामुळे कापसाचा सरासरी भाव हमीभावावर पोहोचलाय. बाजारात कापसाला सरासरी 7800 ते 8100 रुपयांपर्यंत दर मिळत आहेत, तर अकोट बाजारात उच्चांकी 8800 रुपये दर मिळाला. पुढील काळातही बाजारातील कापसाची आवक कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे कापसाचे दरही टिकून राहतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात कांद्याचा भाव आज टिकून होता. बाजारातील कांद्याची आवक वाढल्यानंतर कांद्याच्या दरात नरमाई दिसून आली होती. तसंच बांगलादेशला होणारी निर्यात कमी झाली आहे. बाजारातील वाढत्या आवकेचा दबाव जास्त आहे. खरीपातील कांद्याची आवक वाढत असल्याने मागील 2 आठवड्यांमध्ये दरात 300 रुपयांपर्यंत नरमाई आली होती, पण आता दर स्थिरावलेत. सध्या कांद्याला बाजारात सरासरी 1200 ते 1500 रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काळातही बाजारातील आवक कायम राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे कांद्याच्या दरात काहीसे चढउतार राहतील अशी शक्यता कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. राज्यात टोमॅटोची आवक सरासरी सुरू आहे. बाजारातील आवक मागील 2 आठवड्यांमध्ये कमी झालेली आहे, तर दुसरीकडे मागणी चांगली आहे. याचा आधार दराला आहे. सध्या बाजारात टोमॅटो 1700 ते 2200 रुपयांनी विकला जातोय. राज्यातील बहुतांश भागातील आवक वाढलेली नाहीये. तसंच सध्या तोटा निघण्यासारखे प्लॉटही कमी आहेत, यामुळे आवकेवर परिणाम दिसतोय. राज्यातील बाजारात पुढील काही दिवस टोमॅटोची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात कारल्याची आवक मागील 3 महिन्यांपासून मर्यादितच दिसते. कारल्याची बाजारातील आवक मर्यादित आणि मागणी मात्र चांगली, यामुळे दरही टिकून आहेत. सध्या बाजारात कारल्याला प्रति क्विंटल सरासरी 3500 ते 4500 रुपयांचा दर मिळतोय. मागील 3 महिन्यांपासून कारल्याला चांगला दर मिळत असला तरी आवक वाढलेली नाहीये. कारल्याची बाजारातील आवक पुढील काही आठवडे मर्यादित राहू शकते असा अंदाज भाजीपाला बाजारातील जाणकारांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.